चर्चा आहे की मनोज जरांगे पाटील नवा पक्ष काढतायत आणि येणाऱ्या निवडणुकांना देखील ते सामोरं जातील, अशी देखील एक चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
आता हे कोणी पाहिजे आमच्या मोठे झाले मात्र आमचा पक्का हे नाही आरक्षण आणि ओबीसी यासाठी पुन्हा एकदा आम्ही अंमलबजावणीसाठी लढा पुकारलाय. मराठ्यांना हीच विनंती केली की ताकदीने मराठा पक्ष आपल्याला कोणी काही आणि कोणी काही काही जास्त करायला आपण त्याच्यावर लक्ष देऊ नका. आपल्या महाराष्ट्रातल्या करोडो मराठ्यांच्या मोठं कसं तरी त्याच्यावर सगळ्यांना लक्ष द्या. सोशल मीडियावर कोण काय होतं हे समजू नका.
आणखी एक प्रश्न आहे, काल भुजबळांनी तुमच्यावरती अशी टीका केली की मनोज जरांगे पाटलांनी पहिले ग्रामपंचायत निवडणूक लढवून दाखवावी आणि मग बाकी जे आहेत ते बोलावं, राजकीय बोलावं, असं देखील त्यांनी एक आरोप तुमच्यावरती केला.
राजकीय बोललोच नाही त्याला मी. त्याला कोणतं राजकारण कळतं याला? आणि मला उभं राहायचं नाही राहायचं त्यांनी शिकवायचं मला काय करायचं? महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने तुला मोठं केलं हे विसरू नको. जरी आम्ही उभा राहिले तरी या मराठा समाजानं तुझ्याच समाज बनले आणि म्हणून तुला मोठं केलं. तू आता आम्हाला उलटे सल्ले देऊ नको. तू तुझंच बघ, लय माझ्या नादाला नको लागू, नाही.
दादा, छगन भुजबळ म्हणतात यांना आरक्षणही मिळालं आहे, गुलालही उधळलं आहे, मात्र आता उपोषण कशाचं?
ते तुला नाही कळलं, ते तुला नाही कळणार. कारण तुला जर ते कळलं असतं जेलला गेला असता. ज्या दोन हजार नऊच्या कायद्यात दोन हजार एकच्या कायद्यानं आरक्षण दिलं आणि त्या दोन हजार एकच्या कायद्यानुसार मराठ्यांचा सर्व सर्वांचा त्या कायद्यात त्यांचा त्यांसाठी विधानसभा आणि आता विधानसभा झाली म्हणून राष्ट्रपती अधिसूचना आणि त्या अधिसूचनेवर तुम्हाला जर काय करायचं तर विधानसभा लागते. आता पंधरा तारखेला त्याने कायदा पाहिजे आणि त्यानंतर अंमलबजावणी. अंमलबजावणीसाठी आमरण पहिला गुलाल हा मराठीने पंच्याहत्तर वर्षात मराठीसाठी कायदा पारित करतो. मराठीच्या पोरांचा तो कायदा की दिवाळी आता महादिवाळी त्या कायद्याची अंमलबजावणी झाली की तो फक्त महादिवाळी कसले शिकवायला लागले म्हणा गुलाल विदेश पोलावर वाटून बघ.
आता ते उपोषण करतायत, समाजाचं म्हणणं आहे की उपोषण टाळावं तुम्ही, तुम्ही त्या तब्येतीची काळजी घ्या.
आता नाही, मी माझ्या समाजाला ज्यावेळेस मायबाप मानले त्यावेळेस मी समाजात शब्दाच्या पुढे पाच महिने आंदोलन केलं आणि तेही केले, परंतु एवढीच वेळ अशी की मी त्यांचा शब्द ऐकत नाही, कारण मी वाईट नाही करत, त्यांच्याच लेकरासाठी करत. कारण पाच महिने लढल्याला उपयोग होणार नाही. जर आपण यावेळेस आपल्या जीवाची बाजी लावून जर लढलो नाही तर त्या कायद्याची अंमलबजावणी सरकार लवकर करणार नाही. पंधरा तारखेला एकदा अधिवेशन होऊन गेलं तर पुन्हा अधिवेशन विशेष अधिवेशन बोलवण्याचा आहे. म्हणून पंधरा तारखेला अधिवेशन त्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून मी अमरण उपोषण करतो. समाजाची भावना माझ्या लक्षात येईल, परंतु मी थांबलो तर माझ्याच करोडो मराठा पोरांचं वाटोळं होईल. त्यामुळं एक जीव गेला तरी चालतो, परंतु करोडो जीव जर ते करोडो जीव एक मराठा समाजाच्या लेकरांचा ते आनंद दिसतात, म्हणून आपण हल्ला नको पाहिजे. आपण तर आता शेवटचं राहिलं तर सुद्धा जाणं होत नाही माहीत नाही, कारण शरीर आपल्याला साथ देत नाही. परंतु समाजात माझी एवढ्याच वेळ तर तुमचा स्वीकार करत नाही, पण तुमच्याच लेकरांचा, कारण याची अंमलबजावणी जर केली तर आयुष्याचं करोडो मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण होईल.
छगन भुजबळ यांनी नाशिक संघटनेला आवाहन केले की मराठ्यांची दाढी कटिंग करू नये, यावर काय सांगाल?
पुढचं काही पण त्यांचं काय सांगावं मला काय कळलं. तो त्याचा लग्न हातच जोडले म्हणजे एवढं कामातून गेलेला माणूस तो ओबीसी स्वतःला नेता मानतो आणि त्याच्या छोट्या छोट्या जे समाज आहे त्यांच्याविषयी अपमानकारक शब्द नाही, त्यांना इतकं आरक्षणही खाऊ देत नाही बारा कोटी गेला. त्याच्यात आता वरून असं सांगणार म्हणजे उपाशी मारायला ते लोक आणि आमच्या त्याच्यात वाद लावायचे. पण आम्ही मराठा समाजाला आवाहन केलं की ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात गाव ठरलं आपण वाद एकमेकाचा करायचा, वार्ता वाद सुद्धा नाही. हा मात्र त्यांना सुटेल, त्यांना सुटेल. माझ्या तोंडातून आतापर्यंत ओबीसीच्या एकाही बांधवाबद्दल पण त्याला सोडणार, कारण तो आमच्यात भांडण लावतो. त्याने सरळ सरळ जर ओबीसीचा नेता स्वतःला मानत असला तर नाही बांधवांची त्यांनी माफी मागायला पाहिजे. जर खरंच तो त्यांना मानतोय ओबीसी बांधवांना आणि स्वतःला पण ओबीसीचा नेता मानतो तर त्यांनी माफी मागायला पाहिजे. त्यांनी माफी नाही मागितली तर त्याचा अर्थ असा होतो तो एकदम मगरूर आहे, मस्तीखोर माणूस, तो समाजाला काही समजत नाही, त्याला जाणून बुजून नाही बांधवांचा अपमान करायचा असं त्यांनी मोकळ्या मनानं त्याचेच लोक आहेत, त्याच लोकांचा तो नेता आहे, तर त्यांनी त्या समाजाची मान करत नाही.
जनरल मोटरचे कामगार हे चार महिने उपोषण करूनही त्यांचा प्रश्न सुटलेला नाही. दोन वेळा जनरल मोटरच्या कामगारांना भेट दिली होती, पण अद्याप त्यांचा प्रश्न सुटलेला नाही आणि हजारो कामगारांचं कुटुंब देशदुधा लागलेलं आहे. यावर काय?
मी सांगितलं होतं त्यावेळेस ते यांना पण याला माहिती त्यावेळेस मध्ये परत आंदोलन सुरू झालं आणि तुम्ही ते परत पुन्हा मागं राहिले. आता हे दहा तारखेला पुन्हा एकदा तो विषय सरकार दरबारी त्यांना नेऊन मांडतो. तर कसं काय करायचं ते परत ते मधल्या काळात ते आंदोलनामुळे पुन्हा राहून
एकीकडे मराठा आरक्षणाचे मागणी आणि मराठा आरक्षण मिळतंय, पण खाजगीकरण आणि कंत्राटीकरणावर सरकार भर देतंय, यावर याकडे कसं बघता?
नाही. एकदा आरक्षण मिळाल्यावर त्या विषयावर तो कारण हे बरोबर आपण
शेवटचा प्रश्न असा आहे, अ, मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे तीन कोटीच्या वरती मराठा बांधव जो आहे तो पाठिंब्यासाठी आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या मनात आहे का की निवडणूक लढवणार कोणती किंवा कोणत्या राजकीय पक्षात प्रवेश करणार किंवा कोणती निवडणूक लढवणार का मनोज जरांगे पाटील त्यांच्या मनात काय काय सांगणार?
नाही नाही बाबा, माझं तुम्ही नका राजकारण नाही की कुठेच नाही, असा मराठाच नाही तरी माझी पाठपुरावा नाही, म्हणजे असा मराठाच नाही की तो एक नाही. मी वीस पंचवीस वर्ष ते वीस पंचवीस जणांना फक्त राजकारण करायचे आणि मराठ्यांच्या विरोधात बोलायचे पैशासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी. पण त्यांना समाज काय म्हणून नाही, ते सोशल मीडियावर सगळं काय काय करायला आमचं वीस पंचवीस जण एक पक्षातले कोणाचे काय ते मराठ्यांशी सगळं मराठा स्वतःच्या लेकराच्या बाजूने आता मग श्रीमंत मराठा असेल किंवा गरीब मराठा असेल, आजही स्वतःच्या मुलाच्या बाजूने, पक्षाच्या बाजूने नाही, नेत्याच्या बाजूने, आज तरी स्वतःच्या मोठा भाऊ म्हणून तो संघर्ष करतोय. पूर्ण मराठा समाज लागेल आहे. साडेपाच पाच कोटी सगळा मराठा समाज. चलो.